IG Virendra Mishra बीड जिल्ह्यात दाखल होऊन विविध मतदान केंद्राच्या ठिकाणी त्यांनी आढावा घेतला. बीड जिल्ह्यामध्ये आज मतदान प्रक्रिया सुरू आहे. मतदान लोकसभा निवडणूक 2024 ही मतदान प्रक्रिया आज 13 मे रोजी बीड जिल्ह्यामध्ये सर्वत्र सुरू आहे. अशा परिस्थितीमध्ये कोणताही अनुचित प्रकार होऊ नये, पोलीस दलाच्या वतीने चोख बंदोबस्ताचे नियोजन केले आहे का, या संदर्भामध्ये IG Virendra Mishra हे तात्काळ आज बीड जिल्ह्यामध्ये दाखल झाले आहेत आणि त्यांनी अत्यंत अतिसंवेदनशील, संवेदनशील अशा अनेक भागामध्ये मतदान केंद्राच्या ठिकाणी जाऊन त्यांनी पोलीस बांधवांच्या फौजफाट्याचा आढावा घेतला व मतदान प्रक्रिया सुरळीत चालते का याची पाहणी केली आहे. यावेळी पोलीस प्रशासनातील वरिष्ठ अधिकारी, पोलीस महानिरीक्षक परिक्षेत्र छत्रपती संभाजीनगरचे वीरेंद्र मिश्रा, पोलीस अधीक्षक बीड नंदकुमार ठाकूर, अप्पर पोलीस अधीक्षक सचिन पांडकर यांच्यासह अनेक पोलीस बांधव यावेळी उपस्थित होते. सदर पाहणी आज सोमवार दिनांक 13 मे रोजी दुपारी 12 वाजता केली आहे. यावेळी लिंबागणेश यासह अनेक काही भागामध्ये संशयित असणाऱ्या मतदान केंद्रांना त्यांनी भेटी दिल्या.